मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुरबाड येथील नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, आमदार किसन कथोरे, आमदार दौलत दरोडा, युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदुराव उपस्थित होते. या नव्या कार्यालयाच्या माध्यमातून चांगली जनसेवा घडेल व पक्ष संघटन अधिक मजबूत होण्यास महत्त्वाचे पाऊल पडले असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले. तर माऊली गार्डन येथील राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यात एकजुटीने काम केल्यास प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा कणा ठरतो, त्यातून समाजासाठी सकारात्मक बदल घडवता येतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असून जनतेच्या सेवेसाठी सातत्याने काम करण्याचे आवाहन अजित पवार यांनी केले. मुरबाड रेल्वे बंद कंपन्यांसाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी उपस्थित लाडक्या बहिणींना साड्यांचेही वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, युवक ठाणा जिल्हा अध्यक्ष प्रतीक हिंदुराव, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे यांची या प्रसंगी भाषणे झाली.
थांबतोय. आता आता एवढंच सांगेल, उद्या आमचे नेते आदरणीय उद्या आमचे नेते आदरणीय प्रमोद हिंदुराव साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी राष्ट्रवादी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी आरोग्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतोय.
करत आहोत. विजयादशमीच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या अनेक माता भगिनी उभ्या आहेत, मी विनंती करते की त्यांना कृपया जागा करून द्या.
दादा, आपण ऐकताय मी एक आदरणीय दादा, आपण आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहात आणि मी बघते
की मुरबाड रेल्वेची स्थापना माननीय इंदिरा साहेबांनी रेल्वे कृती समिती स्थापन करून मुरबाड रेल्वेच्या मागणीसाठी राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्याकडे पाठपुरवठा केला. तसेच तसेच मार्ग सुटण्याच्या सुटण्याच्या मार्गावर आहे रेल्वेचा मार्ग, तर आपण त्याला मुर आपण त्याला लवकरात लवकर जमीन अधिग्रहण करून मुरबाड रेल्वेच्या प्रकल्पांना चालना द्यावी व मुरबाडकरांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी उपस्थितीच्या वतीने मागणी करतो. तसेच आज वाढत्या नागरीकरण व शहरीकरणामुळे मुरबाड तालुका तालुक्याच्या सामाजिक व सांस्कृतिक विकास होण्यासाठी मुरबाड शहरामध्ये भव्य दिव्य असे नाट्यगृह होणे आवश्यक आहे, जेणेकरून मुरबाड तालुक्यातील नाट्य रसिकांना जोरदार सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यात येतील. माझी आपणास विनंती आहे की आपण मुरबाड नगर पंचायतीस तशा प्रकारची सूचना आपण द्यावी. त्या अनुषंगाने नगरपंचायतच्या डी पी आर मध्ये त्याचा समावेश होऊन भविष्यात मुरबाडकरांना त्याचा आनंद घेता येईल. आदरणीय दादा, आपल्याकडे राज्याचे अर्थ व नियोजन खाते आहे, त्याचबरोबर आपण स्वतः राज्य कबड्डी व खो खो असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा आहात. तसेच आपली परत फेरनिवड त्या पदावर झालेली आहे. माझी आपणा संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण युवकांच्या वतीने विनंती आहे की आपण आमच्या मुरबाड तालुक्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी एक सुसज्ज व भव्य सुसज्ज व भव्य क्रीडा संकुल उभारण्यासाठी आपण येणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनात घोषणा करून त्यासाठी भरीव तरतूद उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती, जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या तरुणांना, युवकांना, युवतींना सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. भविष्यामध्ये आमच्या ग्रामीण भागामधून दर्जेदार व उत्कृष्ट खेळाडू जिल्हा, राज्य व देश पातळीवर सहभाग घेण्यासाठी निर्माण होतील व आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या तसेच राज्याच्या नावलौकिक वाढण्यास मदत होईल. मला खात्री आहे, विश्वास आहे की आपण माझ्या मागणीचा सकारात्मक विचार करून आम्हा तरुणांना योग्य तो न्याय द्याल असा विश्वास व्यक्त करतो व थांबतो.
भाऊ घोलप असतील, या मुरबाड तालुक्याचं त्यांनी नेतृत्व केलं होतं आणि शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्री असताना त्यांनी खऱ्या अर्थानं या परिसरातल्या लोकांना शक्ती आणि बळ देण्याचं काम केलं आणि म्हणून हरित क्रांती या भागामध्ये खरं त्यांनी केली. एम I D C या भागामध्ये आली, ज्याचा उल्लेख प्रतीकने त्याच्या भाषणात केला. जवळजवळ साठ टक्के कारखाने आमचे बंद आहेत. लोक सबसिडी घेतात आणि कारखानदारी बंद करतात आणि म्हणून कायम स्वरूपाचं इथं एखादं काय मोठं युनिट जर इथं आणता आलं तर जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाला स्वयंरोजगार उपलब्ध होईल, रोजगार उपलब्ध होईल आणि त्याच्या अनुषंगाने त्यांना काहीतरी करता येईल. मी गेले एकोणचाळीस वर्ष आपल्या सोबत आहे. आपण जिल्हा परिषदच्या, मार्केट कमिटीच्या, नगरपालिकेच्या या सर्व निवडणुका आपण हाताळलेल्या आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला मी जवळजवळ पंधरा वर्ष ते वीस वर्ष काम केलेलं आहे. मार्केट कमिटीमध्ये काम केलेलं आहे, सिडकोमध्ये काम केलेलं आहे. काम तर आम्ही करतच असतो. इथे आमची स्पर्धा आमच्या लोकांचीच आहे. आम्हाला जे पूर्वी राष्ट्रवादीत होते ते आता दुसऱ्या पक्षात गेले, आता महायुतीमुळे आता आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि हे करत असताना सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं असतं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, या निवडणूक येत असताना कार्यकर्त्याला वेळ देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याकडे अर्थ खाता असताना या परिसरातल्या ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असेल, यांना शक्ती आणि बळ देण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारची जर इच्छा व्यक्त केली तर काय चुकीचं होईल असं मला वाटत नाही. इथं मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे आहेत आणि आप्पासाहेब शिंदेच्या माध्यमातून कोरोना ज्यावेळी आला त्यावेळी बऱ्याच लोकांना आमच्याकडच्या मुरबाड असेल, अन्य शहापूर असेल, बदलापूर असेल, कुळगाव असेल, या लोकांना मोठ्या प्रमाणात मदत या ठिकाणी आम्हाला झाली. आणि म्हणून आप्पांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची मदत केलेली होती. हे लक्षात घेऊन आम्हाला यापुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं इकडे नर्सिंग जर कॉलेज काढता आलं तर तो काढण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार. आणि म्हणून हे काढण्यासाठी आम्हाला आपली शक्ती आणि बळ आवश्यक आहे, ते मिळेल याची खात्री आम्हाला तर नक्कीच आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करायची कार्यकर्ते कमी प्रमाणात जरी इथे आले असले तरी कार्यकर्त्यांना माझी विनंती करायची आहे की संघर्षाचा काळ आपला होता तो निघून गेलेला आहे. आता ज्यावेळी सुगीचे दिवस असतात त्यावेळेला आपण धीर खचता कामा नये, हिंमत ठेवली पाहिजे. तालुका अध्यक्ष आमचे आहेत तिथे, बाळापोर आहे, सासे आहे, अंबरनाथचे आहेत, बदलापूरचे आहेत, त्यांना माझी विनंती राहणार आहे की दादांकडे काय कोणाला सांगायची गरज लागत नाही. तुम्ही निवेदन दिलं, दादांच्याकडे निवेदनाची कार्यवाही तात्काळ होती. निवेदन सार्वजनिक स्वरूपाचं असलं तर ते देण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून विकासाच्या कामामध्ये तुम्हाला मदत होईल. आणि मदत करत असताना एक माझी सगळ्यांना विनंती राहणार की आपण प्रत्येकजण स्वतःचा संसार चालवत असतो, प्रत्येकाला अडचणी बऱ्याच असतात, परंतु ह्या अडचणीवर मात करून सुद्धा आपण पक्ष संघटना चालवतात. पक्ष संघटना चालवत असताना दोन बलाढ्य पक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. भारतीय जनता पक्ष आहे, राज्याचे प्रमुख सुद्धा ह्याच पक्षामध्ये या जिल्ह्यामध्ये आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री या जिल्ह्यात आहेत, तरी सुद्धा आपण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते सर्व आपण जमून ठेवले, हिमतीने ताकदीने आपण राहिले. ते अशासाठी की अजितदादा पवार साहेबांवर तुमचा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि भरोसा आहे, आणि भरोशाचा माणूस आपल्या बरोबर असल्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पद येत असतात, जात असतात. संघर्षाचा काळ सगळ्यांनी आपण पाहिलेला आहे. ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात आपल्याला ताकद ज्यावेळी द्यायची होती त्यावेळी दादांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात ताकद दिली, नाहीतर त्यावेळेला पंधरा पंधरा वर्ष आपण जिल्हा परिषदमध्ये राहिलो नसतो. पंधरा वर्ष जिल्हा परिषदमध्ये राहिलो, पंचवीस वर्ष मार्केट कमिटीमध्ये राहिलो, अन्य लोकांनी सगळ्यांनी मदत घेतली, सगळ्यांचं सहकार्य मिळालं, त्याच्यामुळेच आपण उभे राहिलो. आपले आई वडील किंवा आपले बाप दादे कोणी काय आमदार होते, खासदार होते, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना असं वाटतं का आम्ही सरपंच तरी व्हायला पाहिजे, आम्ही एसईओ व्हायला पाहिजे, त्याची सुद्धा त्यांची माफक अपेक्षा असते. त्याच्या सुद्धा गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं असं मला वाटतं. दादा गेले एकोणचाळीस वर्ष आपल्या सोबत राहतो असं आम्ही ज्यावेळी लोकांना सांगतो त्यावेळी लोकांना आपण बत्तीस कोटी रुपयाची योजना या एम I D C Barvi प्रकल्पाच्या माध्यमातून बत्तीस कोटी रुपये आपण भूषण गगराणी सीओ असताना दिले होते. लोकांनी बंगले बांधले, बारवी प्रकल्पग्रस्तांच्या पस्तीस लोकांच्या नोकऱ्यांचं फायनल स्टेजला आहे, अजून शंभर दीडशे लोकांचे पहिल्या टप्प्यातले लोक राहिले, त्याच्यासाठी एक बैठक आपण आम्ही दोन तीन बैठका उदय सामंतांच्या बरोबर केलं, त्यांनी सुद्धा मान्यता दिली. ते एक दिवस आपल्या स्तरावर जर एक बैठक झाली तर आमच्या दीड दोनशे पोरांचं सुद्धा इथे कल्याण होईल, जेणेकरून आम्हाला त्यांची मदत या पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे होईल. या ठिकाणी बोलत असताना मला तुम्हाला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे की या ठाणे जिल्ह्यामधला मुरबाड तालुका हा हुतात्म्यांचा जिल्हा आहे. भाई हिराजी गोमाजी पाटील, भाई कोतवाल यांच्या पावन स्मृती या ठिकाणी आपण आठवत असतो दोन जानेवारी, आणि म्हणून दोन जानेवारीचं सिद्धगडचं जे स्मारक आहे हुतात्मा स्मारक, ते अजून चांगल्या प्रकारे आपल्याला तर करायचं आहे. परंतु त्या हुतात्मा स्मारक करत असताना जयंती आम्ही किंवा पुण्यतिथी आम्ही ज्यावेळी साजरी करतो त्यावेळेला ही राज्य सरकारकडनं झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी. माननीय कथोरे साहेबांनी सुद्धा ती मागणी केली होती, त्याच्या अगोदर गोटीराम पवार साहेबांनी मागणी केली होती. ते राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. पूर्वी शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्री असताना तोफा दिल्या जायच्या दोन जानेवारीला, तोफेची सलामी द्यायची, कारण ज्यांनी खऱ्या अर्थानं हिराजी गोमाजी पाटील असतील, भाई कोतवाल असतील, माझ्या मिसेसचे आजोबा हरिनारायण देशमुख असतील रा-, रायगड जिल्ह्यातले, या सर्वांनी खऱ्या अर्थानं शक्ती आणि बळ देऊन खऱ्या अर्थानं या हिंदुस्थानमध्ये ब्रिटिशांना परतून लावलं. त्यांच्या सुद्धा स्मृती या पुढच्या काळामध्ये चिर-, चिरकाल आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. नवीन पिढीला आम्हाला काहीतरी देणं आहोत आणि म्हणून या नवीन पिढीला देत असताना आम्हाला काहीतरी राज्य सरकारच्या माध्यमातून जर हा
जे सार्वजनिक प्रश्नाच्या बद्दल पाठपुरावा केला तर आम्हालाही अडचण वाटत नाही. आम्ही ते एखाद्या वेळेस म्हणू, अरे सारखं सारखं काय तुझं ते चाललंय, पण पाठपुरावा केल्याशिवाय ही कामं होत नाही आणि त्याच्यातनं नियमित दाबाने वीज मिळून तुमच्या भागातल्या लोकांचं भलं होऊ शकत नाही. आणि म्हणून ते काम असेल. क्रीडा संकुल तर आपल्याच क्रीडा मंत्रालय माणिकराव कोकाटे यांच्याकडे, आणि या प्रकारे रेल्वेचा प्रकल्प, मुरबाडचा रेल्वे प्रकल्प त्याच्याबद्दलचा सुतोवाच केला. माझं एक पत्र इथं येऊन प्रमोद हिंदूराव बसलं पाहिजे, अधिकाऱ्यांशी माझ्या बोललं पाहिजे. मुरबाडच्या रेल्वेचं वैष्णवी साहेबांना पत्र निघले, आपला ढाकणे, त्या ढाकणेला सांगा, त्याला त्याच्यातली बरीचशी माहिती आहे. आणि मी दिल्लीला जाईल तेव्हा तो माझ्या बरोबर दिल्लीला असतो. दिल्लीला मला आठवण केली तर मी पण तिथं, जसं आता बीडचा पालकमंत्री झाल्यानंतर अनेक वर्ष, जवळपास पंचवीस तीस वर्ष बीड टू अहिल्यानगरची रेल्वे सुरू होत नव्हती, ती आता आम्ही सुरू केली. आता अहिल्यानगरवरून आम्ही पुण्यापर्यंत जातोय आणि पुण्यावरून आम्हाला आता मुंबईला पण जायचं आहे. काही स्टेशनमध्ये कधी तिथं प्लॅटफॉर्म जे अवेलेबल पाहिजे ते होत नाहीयेत. आता हडपसरला पुण्यामध्ये आम्ही नवीन प्लॅटफॉर्म करतोय. हे केलं पाहिजे, कारण गोरगरिबांना सर्वात स्वस्त प्रवास जर कशात करता येतो तर तो रेल्वेत करता येतो. आणि म्हणून याही बद्दल आपण सगळेजण लक्ष घालू. एम I D C मध्ये बंद पडलेले प्रकल्प, ते उद्योग खातं आपल्या उदय सावंतांच्याकडे, त्यांना भेटून की बाबा काय अडचण आहे, तुम्ही नवीन पण एम I D C करू पाहताय, तिथंही आम्ही आता चांगला मोबदला देतो. त्याच्यामध्ये आता इथं आपल्याला पालघर जवळच आहे, पूर्वी आपल्या जिल्ह्यात होता तो पालघर जिल्हा, तो भाग सहा विधानसभा मतदारसंघाचा, तिथं वाढवण बंदर जगातलं दहा नंबरचं बंदर तिथं होतोय. अक्षरशः पाऊण लाख कोटी खर्च होत आहे, परंतु होईपर्यंत एक लाख कोटी खर्च होतील. एक लाख कोटी आपलं बजेट आहे आठ लाख कोटीचं, म्हणजे बजेटचा आठवा हिस्सा, एवढं मोठं ते बजेट काम होत आहे. जमिनी विकू नका, तिथं आता आम्ही विमानतळ करणार आहे.
तिथून जगात वेगवेगळा माल त्या बंदरात येणार आहे. जसं मुंबईचं जे एन पी टी आहे तसं हे वाढवण बंदराचा काय आपण इथनं माल फार उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये या वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहे. आणि त्याच्यामुळं ह्याच्यातनं काही लाख रोजगार पण निर्माण होणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. पंतप्रधानांनी स्वतः येऊन तिथं भूमिपूजन केलेलं आहे. काहींचा विरोध आहे, पण त्यांनाही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांची घरदारं ही अडचणीत येऊन देणार नाही. त्यांची पर्यायी व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करण्याचं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर रोडच्या बद्दल देखील अनेक प्रकारे आपल्या भागातले रोड चांगले कसे होतील. रोड करत असताना तुमच्यातले काही लोक पुढाऱ्यांच्या घरातलीच काही लोक टेंडर घेतात आणि मग काम चांगलं करत नाही. पुढाऱ्यांना म्हणून एक तर कॉन्ट्रॅक्टर तरी बना, नाहीतर पुढारपण तरी करा. पुढारपण पण करायचं, इकडं कॉन्ट्रॅक्टर पण व्हायचं. पुढारपण करत असताना कॉन्ट्रॅक्टर झाल्यानंतर अधिकारी लोकांच्यावर थोडस दबाव येतो किंवा कसं याला बोलावं, दडपणाखाली ते काम करतात. आणि त्यामुळे तो कुठल्याही पक्षाचा असो, एक तर तू तुझ्या पक्षाचं काम कर किंवा तुझ्या घरातल्या लोकांना कॉन्ट्रॅक्टर बनव, आपण काम दर्जेदार कर. झालेला रस्ता कॉन्क्रीटचा असेल तर पंचवीस तीस वर्ष तरी टिकला पाहिजे. आमच्या पुणे मुंबई रस्ता दोन हजार साली झाला, पंचवीस साल आहे. कधीतरी जाऊन बघा त्या रस्त्याने, अजून रस्ता चांगला आहे, कामाचा दर्जा चांगला आहे. शेवटी सगळं दर्जावर असतं. आणि म्हणून ह्या गोष्टीचं भान देखील ठेवा. ह्या भागामध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे, खूप नागरीकरण झालंय. अहो ग्रामपंचायती होत्या तिथं टॉवर उभे राहिले, पाच पाच सहा सहा सात सात मजले तर खाली पार्किंगला गेले, कधी कुणी विचार केला नसेल. आणि त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्यावर, ड्रेनेजवर कचरा साफ करायला ताण पडतोय. परंतु एम एम आर डी ची मदत घेऊन या सगळ्या भागामध्ये कचऱ्याचं आता जगामध्ये काही काही देशांनी एवढं चांगल्या पद्धतीने प्रकल्प उभे केलेले की तिथं कुठल्याही प्रकारची दुर्गंधी नसते आणि त्याच्यातून काही जण वीज तयार करतात, काही जण काही केमिकल तयार करतात, काही जण आमच्या खत तयार करतात आपल्या शेताकरता. असे अनेक प्रकार आहेत. आणि म्हणून ह्या गोष्टीचा वापर करून एकटी तिथली नगरपालिका, महानगरपालिका, आत्ताच गाडीत मला सांगत होते ते बदलापूर, बदलापूरच पाच लाखाचं झालं ना, बदलापूर शहर पाच लाखाच्या पुढे गेले.
अशी शहरं भरपूर वाढतात, आपलं मुरबाड देखील वाढलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या कचऱ्याच्या करता आणि मेहरबानी करा, मी कधी कधी एकदम बोलून जातो, कधी कार्यकर्त्याला वाईट वाटतं, पण कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाचे त्यांचे कोण नेते वगैरे आले त्यांना शाल घालताना, हार घालताना त्या शालीमध्ये असतं आत कागद, ती तसाच शाल घालतात आणि कागद तसाच टाकतात. ती कागद खिशात ठेवा, कचऱ्यामध्ये कचरा पेटीत टाका. त्याच्याबद्दल आपण आपल्याला शिस्त पाळून घ्या ना. अरे आपलं हा जिल्हा राज्य आहे, आपलं जिल्हा आहे, आपला मुरबाड आहे, आपण स्वच्छ ठेवलं तर इतर लोक स्वच्छ ठेवतील. तुम्ही जर तिथं घाण टाकली तर जाणार म्हणून नाहीतरी घाण टाकतात ती तिथं घाण टाकली. जसं परदेशात किंवा स्वच्छ ठिकाणी गेल्यानंतर आपण बघतो इथं कुठं कचरा पडलेला दिसत नाही, कशाला घाण टाकायची. माणसाला सवय तशी लागते, आपण सवय लावून घेऊ तशी सवय लागते. साधू संतांचा विचार मनात ठेवा. अलीकड ड्रगचं प्रमाण वाढलंय, अजिबात तरुण पिढीनं त्या रस्त्याने जाऊ नका, त्यामध्ये व्यसनाधीन होऊ नका. त्यांनी कुणाचंच भलं झालं नाही, आयुष्य उद्ध्वस्त झाली, संसार उद्ध्वस्त झाले, मुलाबाळांचं त्या ठिकाणी नुकसान झालं, आमच्या लाडक्या बहिणींना त्रास होतो. या गोष्टीचं भान पुरुषांनी ठेवलं पाहिजे किंवा जे व्यसनाधीन असतात त्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये उद्या दोन दिवसामध्ये पुन्हा मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसतोय आणि काय काय करता येईल. रविवारी मला वाटतं पाच तारखेला अमित शहा साहेब येत आहेत अहिल्यानगरमध्ये, त्यांच्याशी आम्ही बोलतोय, केंद्राची पण मदत घेतोय. पण काही झालं तर पार काहींच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, त्या पुन्हा पूर्व पदावर कशा आणता येईल, परत पीक घेण्यासारख्या कशा त्या करता येतील, आणि त्याचबरोबर नदीमध्ये अतिक्रमण होत आहे.